नासिक भावसार क्षत्रिय महिला मंडळाचा हळदी कुंकू कार्यक्रम आनंदात संपन्न. भावसार भवन, गोविंदनगर, नाशिक इथे चैत्र पौर्णिमेचा हळदी कुंकू अतिशय आनंदात पार पडला. यात भावसार क्षत्रिय समाजाच्या सर्व भगिनींनी उत्साहाने सहभाग घेतला. प्रत्येकीने घरून काही ना काही खाद्यपदार्थ प्रसाद म्हणून आणले होते. सुरुवातीला मातेची आरती करण्यात आली. त्यानंतर सगळ्यांनी एकत्र येऊन घरून आणलेल्या 56 भोग प्रसादाचा स्वाद घेतला. तसेच यावेळी झिम्मा, फुगडी व मंगळागौरीचे विविध खेळ खेळण्यात आले. यामध्ये सर्वच महिलांनी हिरिरीने भाग घेतला व त्या खेळाचा आनंद लुटला. खेळ आणि मनोरंजनात वेळ कसा गेला कळलंच नाही. महिलांनी अनेक मजेदार खेळ खेळले आणि खूप मजा केली. सर्व उपस्थित महिलांसाठी हा एक सुंदर आणि संस्मरणीय अनुभव ठरला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ रुपाली राजेश भावसार अध्यक्ष, सौ आशा विजय काळे उपाध्यक्ष, सौ संगीता चंद्रकांत भावसार सचिव, सौ शिल्पा प्रदीप बटले सहसचिव, सौ कावेरी ललित कटारे कोषाध्यक्ष, सौ शरयू अनिल नांदोडे, सौ रुपाली स्वप्नील तोरणे, सौ भारती सुहास भावसार, सौ अर्चना राजेश कानगोकर, सौ सरिता हेमंत भावसार, सौ सुनीता हेमंत धगधगे, सौ वंदना संजय प्रयागे, सौ दीपा राजेश भावसार, सौ शशिताई शरद जुनागडे, सौ श्रद्धा सुभाष जुनागडे आदींनी परिश्रम घेतले. शब्दांकन सौ अर्चना राजेश कानगोकर.